शिवप्रकाश विद्यार्थी वाहतूक संघटना, Solapur शहर व जिल्हा. स्पीड गव्हर्नर अपडेटसाठी चेकिंगसाठी आम्ही गाड्या थांबवलेल्या आहेत. प्रत्येक स्पीड गव्हर्नर चालू आहे का बंद आहे हे पूर्ण चेकअप होत आहे. जे स्पीड गव्हर्नर खराब असेल, काय धोरण असेल, ते दुरुस्त करण्याचं पण काम चालू आहे.
ह्या गाड्या आत्ताच का थांबवल्यात? कारण शाळा आत्ता नुकतंच चालू झालेल्या आहेत.
हे गाड्या शासनानं जे 16 अंकीचं अपडेटचं जो GR काढलेला आहे आणि पहिल्या गाड्या आहेत ते 4 अंकी अपडेट आहेत. मग 4 अंकी आणि 16 अंकी ह्यामध्ये काय फरक आहे? 4 अंकी बी तेच काम करतात आणि 16 अंकी पण तेच काम करतात. मग हे आट्टाच कशासाठी की स्पीड गव्हर्नर नवीनच पाहिजे बसवाच? 16 अंकी बी तेच काम करायला आहे जे 4 अंकी काम करत आहे. आणि प्रत्येक गाडीचं स्पीड गव्हर्नर हे चालू आहे, कुठल्याही गाडीचं स्पीड गव्हर्नर बंद नाही आहे.
तुम्हाला आता असं वाटत नाही की शाळा नुकतीच चालू झाली आणि शाळा चालू झाली त्याच्यामुळे आत्ताही जाणून बुजून केलं जातं असं काय वाटतं तुम्हाला?
हो, शासनाचा पैसे खायचा धंदा चालू झालेला आहे. ह्यात कोणतरी मंत्र्यांचा हात असेल, त्यांनी कुठं तर पैसे लादले असतील, त्यामुळं गोरगरिबाचं नुकसान होत आहे, पिळवणूक होत आहे, पैसे काढायचा धंदा चालू आहे.
तुमची काय मागणी आता?
आमची मागणी आहे की प्रत्येक स्कूल बसचं स्पीड गव्हर्नर चालू आहे, ते स्पीड गव्हर्नर चेक करावं. चेक करून जो शासनानं नियम काढलेला आहे की जर स्कूल बसचं स्पीड गव्हर्नर चालू असेल तर त्या कंपनीने अपडेट करून द्यायला पाहिजे, द्या म्हणून असं आयुक्ताचे आदेश आहेत. मग ते स्पीड गव्हर्नर अपडेट करून द्यायला पाहिजे कंपन्यांनी विनाशुल्क.
ठीक आहे, तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढं काय तुम्ही आंदोलन वगैरे काय असं काय?
मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आंदोलन छेडणार, गाड्या पासिंग करणार नाही.